ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंजनवेल येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. गुहागर तालुक्यातील अंजनवेल येथील वैश्य समाजाच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा प्रथम वर्धापन दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. रविवारी सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीवर महाभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, महाआरती व महाप्रसाद तसेच प्रथम प्रहर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मुंबईतील सुप्रसिद्ध ओम चैतन्य गगनगिरी स्वर्णात प्रस्तुत अभंगवाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक प्रकाश शेठ खडपे, श्रीधर काका कदम, मुरलीधर शिरगावकर हे होते.
द्वितीय प्रहर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अंजनवेलमधील मंदिरातील पारंपरिक प्रहरकरी यांच्या साथीने हरिनामाची अभंगवाणी, यामध्ये भजन सम्राट प्रकाश पारकर कासार्डे कणकवली, भजन सम्राट श्रीकांत शिरसाट कणकवली या नामवंत भजनी बुवांसह अंजनवेल मुकुटमणी मधुकर खडपे यांच्या आशीर्वादाने अंजनवेल भजन सम्राट नवनाथ कुर्धुंडकर, बुवा अभिजित सुर्वे, बुवा नितीन कुर्धुंडकर, बुवा संदीप खडपे आदी नामवंत भजनी बुवांनी आपली भजनी कला सादर केली. या सर्व नामवंत भजनी बुवा यांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समिती अंजनवेल तसेच अंजनवेल गावातील ग्रामस्थ व भाविक यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.